हे काय केलंय?
हे काय केलंय म्हणजे?
हा.
टमाट्याची चटणी.
ही टमाटे चटणी आहे का?
मग काय?
अशी?
मग कशी बनवायची?
तो नेमकं स्वयंपाक करा जेवर येतं का काय, मला सांग बरं.
जेव्हा येत नाही, मी चांगलंच बनवले, तुम्हालाच नाही नखरे आता.
काय नखरे?
चांगलं बनवलं तरी म्हणते असं बनवलं तसं बनवलं.
तुला काम करा जेवर येत असेल ना तर काम करीत जाऊ नको बो, बरं का? मला काही पटेल नाही बा, मी दोन तीनच घास खाले, अजून असंच पडेल आहे. दाद्या, हिला काय सांग रे.
एवढी चांगली बनवली तरी म्हणते मला काय पटेल.
तो खाली का?
मग.
कशी लागली?
किती छान लागली, मी दोन पोळ्या खाल्ल्या.
मग तू चांगली, तू बनवेल म्हणल्यावर चांगलीच म्हणणार आहे.
<laughs>
हा, अगं तुला कळत नाही का, माणूस भुकेले राहतं का काय, कसं करावं व्यवस्थित चांगलं नीटनेटकं.
मग चांगलंच बनविले ना, त्याला काय झालं?
मीठ मिरची नाही नाही, मीठ मिरची त्याच्यात आहे का नाही बरोबर का काय का पाहायचं.
मग मीठ मिरची नाही का त्याच्यात?
आखी भूक पळून गेली माहिती का?
तुमचं तोंडच चांगलं नाही राहील म्हणून ती भाजी तुम्हाला चांगलं नाही लागत.
तोंड चांगलं राहिलं म्हणजे?
मग काय, एवढी चांगली भाजी बनवली तरी म्हणत्या मला अजिबात पटेल नाही.
मला नाहीच पटली, तू काय बनवली ते.
मग आम्ही कसं काय खाल्ली मीठ मिरची?
तू बनवली ना, तुला चांगलंच लागणार आहे ती. आलं का लक्षात? आणि करायचं ना काम तर ध्यानावर करायचं, नाही तर करायचंच नाही. आपल्या जीवावर येतं ना करायचं, मग करत नाही. मम्मीला सांगायचं, आणि त्या तुम्ही आज हे हे करा, मला काही जमणार नाही, मी करीत नाही. हां.
इथे बरं वाटत नाही तरी तुम्हाला खायला घालते तरी नाव ठेवा ते.
हा का? बरं नाही वाटत?
मग काय, इथं खोकून खोकून एवढे जाम झाले तरी बनवावं तुम्हाला स्वयंपाक.
तुला गोळ्या आणून देईल मी आता, खोकायचं नको सांगू. हा खोक, मुद्दाम खोक.
<laughs> मुदावलंय आज, खोकला लय गेलाय माझं, माहिती का?
त्यात ना मुद्दाम खोक मग. हे बाय, दोन तीन घास खाल्ले, हे असंच पडलं.
अहो एवढी भाजी भाजी काय माहिती, एवढी भारी भाजी बनवली तरी नाव ठेवू राहिले तुम्ही.
आरू, ही भाजी खाऊन पाहिजे कशी लागत, चांगली का मला सांग. धर खाय, धर धर. तेव्हा ते पोरं खाऊ नाही राहिलं, पाहिलं ना?
नका त्या पोराचं नाव घेऊ.
म्हणजे कस का मागं तोंड करून राहिलं.
हे सफरचंद खाते म्हणून ती भाजी नाही खाते.
हा. हा, त्याच्या नाका पण नेलं तरी त्यांनी नाका तोंड मांग केलं, म्हणजे वासाने तू हो पाहू राहिलाय आणि तुम्हाला खायला देऊ राहिली. हम्म?
अहो ती भाजी चांगली नसती झाली तर मला खावली असते का तरी?
तू बनवेल म्हणल्यावर तू खाणारच आहे.
असं कसं काय मी बनवेले? जर खारट झाले असते माझ्याकडूनच तरी मी नसती खाल्ली.
तुला ते सांग, तुला खायचं आहे ना, तू खाल्लंच असतं, त्याला काय खाणारच आहे तू.
हा, खाणारच आहे.
तूच बनवेल म्हणल्यावर खाणारच आहे तू.
तुम्हाला बनवायला नाही लागत म्हणून तुम्ही नावं ठेवता. तुम्ही बनवू पा स्वतः, बनवून दाखवा मला, एकच दिवस बनवून दाखवा मग बडबड करा तिथे.
हा. मग हे असं, हे असं.
हे असं.
दिसाय गंज गोडी तो सारखं <laughs> नाही तर काय, आणि चव मात्र अजिबात नाही त्याला. <laughs> खरंच ना, एकदम आळणी वयली म्हणजे पडल पाहिजे बरे. वय काय दुसरं काहीतरी घेऊन ये मला वय बनवून. त्यावर दिलं ते पाणी सांडून त्यांनी. बाय उठे जेवर येता कामात आल्या.
खायचं तर खा गपचीप.
हा, एवढं बोललो कुठंच काही नाही.
हा, एवढं बोलल्यावर कुठंच काय नाही.
आवर वय.
आम्ही एवढे वेळ बनवायला एवढा वेळ देतो आणि तुम्हाला 2 मिनिटं बोलून मोकळे होत्या फक्त. असे झाले तसे झाले.
मग चांगलं बनवायचं.
स्वतः बनवून पहा मग समजा कसं होतं ते.
मग चांगलं बनवायचं.
चांगलं बनवायचं, मग त्याला काय झालं चांगलं बनवायचं?
जाय वय, काम कर वय.
काम कर.
नीट.